मित्रांनो, गुरूचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपले नवस पूर्ण होतात. आपण जे मागतो ते आपल्याला मिळतच मिळते. मित्रांनो, हा अध्याय खूप प्रचलित आहे. हा अध्याय वाचल्याने असं मानलं जातं की आपण जोही नवस बोलू, जर आपण संकल्प सोडला तो नक्की पूर्ण होतोच. मित्रांनो, गुरूचरीत्र खूप चमत्कारी आहे, खूप शक्तिशाली आहे. संपूर्ण गुरूचरीत्र केल्याने आपल्याला सगळं काही मिळतं, परंतु गुरूचरीत्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत. प्रत्येक व्यक्ती त्या नियमाचं पालन करतोच असं नाही. भरपूर लोकांना करायची इच्छा असते पण ते करू शकत नाही, कारण धावपळ असते, नोकरी व्यवसायातून त्यांना वेळ मिळत नाही. मग त्यांच्यासाठीच असे भरपूर अध्याय गुरुचरित्रामध्ये सांगून ठेवलेले आहेत की प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे फायदे असतात, वेगवेगळे लाभ असतात. तर आपण ते सूर्य उदयालाच म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच ते वाचून घ्यायचे असतात, कारण आपण दिवसभर बाहेर जातो, बाहेरचे खातो, कोणालाही स्पर्श करतो, अशुद्ध होतो. म्हणून सकाळी आपली आंघोळ झालेली असते, आपण शुद्ध झालेलो असतो. काही न खाता स्वामींच्या समोर म्हणजे देवघरासमोर बसून वाचून घ्यायचा. असे प्रत्येक अध्यायाचे नियम असतात, बाकी काहीच नियम नाही. तुम्ही गुरूचरीत्र जर तुमच्याकडे असेल तर ती पोथी पाटावर ठेवा, मग वाचा. नवस पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला हा अध्याय वाचलाच पाहिजे. यासाठी तुम्ही कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. हा अध्याय वाचन करू शकता. फक्त अध्याय वाचण्याआधी श्री स्वामींच्या समोर बसून हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कोणती गोष्ट पाहिजे आहे.
कोणता व्यक्ती म्हणजे तुम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे, तुम्हाला ते सगळं तुमचं मागणं स्वामी समोर बसून प्रार्थना स्वरूपात बोलायचं आहे. आणि नंतर दररोज हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. कमीत कमी एकवीस दिवस तरी हे अनुष्ठान करा, कारण अनुष्ठान म्हणजे एखादी गोष्ट पक्की करणे आहे. अनुष्ठान करण्यासाठी काही स्वतःवर लादलेले नियम असतात. रोजचा नित्यनेम, नित्यक्रम नियमितपणे करणे आणि त्यात बाधा न येऊ देणे. मित्रांनो, जर एखाद्या दिवशी ठरवून गोष्टी केल्या तर त्याला आपण दिनक्रम म्हणतो. एकवीस दिवस किंवा महिना किंवा वर्षभर केल्यास त्याला आपण नित्यक्रम म्हणतो. आणि बारा वर्ष म्हणजे तप होतं. असो, आणि अनुष्ठानाने आपली सर्व इच्छा पूर्ण होतात, इच्छित फळ मिळते. म्हणून एकवीस दिवस तरी हा अध्याय कंटिन्यू वाचा. तसं तर संकल्प पूर्ण होईपर्यंत वाचाच. हा अध्याय गुरुचरित्राचा दहावा अध्याय आहे. गुरुचरित्राचा दहावा अध्याय तुम्ही रोज सकाळी वाचायचा आहे. काही अडचण, सुतक, काही प्रॉब्लेम आले तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि तेवढे जेवढे दिवस तुम्ही वाचाल तेवढेच दिवस तुम्ही मोजायचे. आणि हो, एकवीस दिवस वाचत असताना मांसाहार करायचा नाही, व्यसन करायचं नाही, शुद्ध शाकाहारी आपलं जेवण करायचं. वाईट विचार करू नका, वाईट संगतीत राहू नका, व्याभिचार करू नका. बाकी याचे दुसरे कोणतेही नियम नाहीत. दहा अध्याय नवस पूर्ण करण्यासाठी नक्की वाचा.
श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. ऐकोनी सिद्धाचे वचन, नामधारक विनवी जाण, कुरवपुरीचे महिमान केवी जाहले परियेसा. मनती श्रीपाद नाही गेले आणि मनती अवतार झाले, विस्तार करोनिया सगळे निरूपावे मनतसे.
सिद्ध सांगे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी. अनंत रूपे होती परेशी विश्वव्यापक परमात्मा. पुढे कार्यकारणासी अवतार झाले परियेसी. राहिले आपण गुप्तवेशी तया कुरव क्षेत्रात. पाहे पा भार्गव राम देखा अद्यापवरी भूमिका. अवतार जाहले अनेका त्याचेच एकी अनेक. सर्वा ठाई वास आपण मूर्ती एक नारायण. त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती आणि प्रलय. भक्तजन तारावयासी अवतरतो ऋषिकेशी. शाप देत दुर्वास ऋषी कारण असे तयाचे. त्रयमूर्तीचा अवतार याचा कवना न कळे पार. निदान तीर्थ कुरुपूर वसेत गुरुमूर्ती. जे जे चिंतावे भक्तजने ते ते पावे गुरुदर्शने. श्री गुरु वसावयाचे स्थाने कामधेनु असे जाना. श्रीपादवल्लभ स्थान महिमा वर्णावया अनुपमा. अपार असे सांगतो तुम्हा दृष्टांतेशी अवधारा. तुझ सांगावया कारण गुरुभक्ती व्रथा नवे जाण. सर्वथा न करी निर्वाण पाहे वाट भक्ताची. भक्ती करावी दृढतर गंभीरपणे असावे धीर. तरीच उतरिजे पैल पार इह परत्रे सौख्य पावे. याची कारणे दृष्टांते तुझ सांगेन एक वर्तले सहज. कश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश. सुशील द्विज आचारवंत उदीम करोनी उदर भरीत. प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्रासी. असता पुढे वर्तमानी उदिमा निघाला तो धनी. नवस केला अति गहनी संतर्पावे ब्राह्मणासी. उदीम आलिया फळासी यात्रेशी येईन विशेषी. सहस्र संख्या ब्राह्मणासी इच्छा भोजन देईन म्हणे. निश्चय करोनी मानसी निघाला द्विजवर उदिमासी. चरण ध्यातसे मानसी सदा श्रीपाद वल्लभाचे. जे जे ठाई जया देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे लाभ झाला एका परमानंदा प्रवर्तला. लय लावोनी श्रीपाद चरणी यात्रेशी निघाला तो क्षणी. वेचावया ब्राह्मण संतार्पणी द्रव्य घेतले समागमे. द्रव्य घेवोनी द्विजवर निघता देखती तस्कर कापट्यवेषे सत्वर तीही सांगते निघाले. दोन तीन दिवसावरी तस्कर असती संगीकारी. एके दिवसी मार्गी रात्री जात असता मार्गस्थ तस्कर म्हणती द्विजवरासी आम्ही जाऊ कुवरपुरासी. श्रीपादवल्लभ दर्शनासी प्रतिवर्षी नेम असे. ऐसे बोलती मार्गासी तस्करी मारिले द्विजासी. शिर छेदोनिया परियेसी द्रव्य घेतले सकळीक. भक्तजनाचा कैवारी श्रीपादराव कुरवपुरी. पातला त्वरित वेशधारी जटामंडित भस्मांकित. त्रिशूळ खटवांग घेवोनी हाती उभा ठेला तस्करा पुढती. वंदिता झाला तया प्रती त्रिशूळे करोनी तात्काळ समस्त तस्करा मारिला. एक तस्कर येवोनी विनविता कृपालुवा जगन्नाथा निरपराधी आपण असे. नेने याते वदितील म्हणोनी आलो आपण संगी होऊनी. तू सर्वोत्तमा जाणशी मनी विश्वाची मनवासना. एकोनी तस्कराची विनंती श्रीपाद त्याते बोलविती. हाती देवोनिया विभूती विप्रावरी प्रोक्षिमने. मन लावोनी तया वेळा मंत्रोनी लाविती विभूती गळा. सजीव झाला तात्काळा एक वत्सा एक चित्ते. इतुके वर्तता परियेशी उदय झाला दिनकराशी. श्रीपाद जाहले गुप्तेशी राहिला तस्कर द्विजाजवळी. विप्र पुसतसे तस्कराशी मने तू माते का धरिलेशी. कवने वधिले तस्कराशी म्हणोनी पुशे तया वेळी. तस्कर सांगे द्विजासी आला होता एक तापसी. जाहले अभिनव परियेसी वधिले तस्कर त्रिशूळे. मज रक्षिले तुझ निमित्ते धरोनी बैसविले सो हस्ते. विभूती लावूनी मग तुते सजीव केला तव देह. उभा होता आता जवळी अदृश्य जाहला तत्काळी. न कळे कवन मुनी बळी तुझा प्राण रक्षिला. होईल ईश्वर त्रिपुरारी भस्मांगी होय जटाधारी. तुझी भक्ती निर्धारी म्हणून आला ठाकोनिया. ऐकोनी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण. तस्कराजवळील द्रव्य घेऊन गेला यात्रेशी कुवपुरा. नाना परी पूजा करी ब्राह्मण भोजन सहस्रचारी. अनंत भक्ती प्रीती करी पूजा करी श्रीपादुकाची. ऐशे अनंत भक्तजन मिळोनी सेविती श्रीपाद चरण. कुवरपुर प्राख्यात जान अपार महिमा. सिद्ध मने नामधारकाशी संशय न धरी तू मानसी. श्रीपाद आहे ती कुवरपुरासी अदृश्य रूप होवोनिया. पुढे अवतार असे होणे गुप्त असती याची गुणे. मनती अनंत रूप नारायण परिपूर्ण सर्वा ठाई. ऐशी श्रीपाद वल्लभ मूर्ती लौकिकी प्रगटली ख्याती. झाला अवतार पुढती नृसिंह सरस्वती विख्यात. मनवनी सरस्वती गंगाधरू सांगत कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकलाधिष्ठे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भक्त संकटहरण नाम दशमध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.